श्री गणेशाय नमः. जय जयाजी विनायका, चराचरी नांदसी एक, तू सकळांचा नायक, सद्गुरु एक सुखदाता. नमः सद्गुरु ईश्वर, तूची ब्रह्मा विष्णू महेश्वर, तूची सगुण साकार निराकार नटलासी. त्रिगुणरहित निर्गुण तीही अवस्थेरहित जाण, ती सूर्या तू संपूर्ण अससी जाण गुरुराया. कार्यकारण करता या विरहित गुरुनाथा, तुझ वर्णावया सत्ता नाही तत्वता कवणाची. तू निराभास निराकार, तुझा न लागे कवणा पार, शरणागता लागुनी उपकार करीसी उद्धार तत्क्षणी. जैसे उदकाचे स्वरूप पदार्थी दिसे तद्रूप, आरक्त कृष्णादी अमुप तद्रूप तू होसी. ऐसा तू अससी महाराज, भक्तांचे पुरविसी काज, या लागी नाम सहज जगद्गुरु म्हणताती. कृपा करावी एकदंता, तव चरणी ठेविला माथा, पुढे चालवी कथा अभय तत्वता मज देई. मागले अध्यायी सुरस कथा ऐकिली सावकाश, ब्राह्मणा दिले धनास मार्गस्थ तया केले पै. योगियाचे आचरण हे नाही केले कथन, ते ऐका सावधान चित्त देऊन आवडी. प्रातःकाळीच रात्र शेष उरे घटिका चार, तेव्हा उठे योगेश्वर शौचाचार करीतसे. हस्तपाद प्रक्षालन मग करावे मुखमार्जन, प्रातस्मरामी करून जाण मग स्नान करीतसे. बैसून या दर्भासनी संध्यादि क्रिया करी जाण, भूतशुद्ध्यादी करून जप निर्धारे करीतसे. दिवस आलिया दीड प्रहर गंगेसी जाय योगेश्वर, द्वितीय स्नान साचार करी झडकरीत तेथेची. मध्यान्निक आटोपून आश्रमी येतसे जाण, मग देवाचे पूजन यथाविधी करीतसे. सहस्रनामे करून दुर्वांकुर वाही जाण, मग प्रदक्षिणा करून साष्टांग नमन करीतसे. या परी नित्यनेम योगी करी उत्तम, भक्त मिळवी सप्रेम गाती नाम सदोदित. आनंदे अहोरात्र योगी मोरेश्वरी जात प्रतिमासी, भक्त मिळवी सप्रेम गाती नाम सदोदित. तव वैशाखी चतुर्थी योगी जाय यात्रेपती, तेथे एक महाकुमती तपा प्रती करीतसे. तव योगी गेले दर्शना, तया ब्राह्मणा बोले वचना, का रे भुललो भुललेती पाषाणा, लाज माना नये तुमच्या. ऐसे बोले तो ब्राह्मण तेथे नसे दैवत जाण, वृथा का करिता पूजन चोवीस पुरश्चरणे म्या केली.
एकही न जाहला दृष्टांत ही मजसी आली प्रचित. तुम्ही का रे भजता याते पिसे तुम्हाते लागले. मग बोलती योगेश्वर व्यर्थ का कोपसी देवावर न शोधिसी निज अंतर जन्मांतर नेणसी. शुद्ध भूमीत साचार पीक पिके अपार हे जाणती सर्व नर तेच खडकावर न होय. ना तरी भूमीत बीज जरी आहे सतेज तेथे नसता मेघराज मग पिकाची ओज कैसी पै. तुम्ही केले पुरश्चरण अंतरी आहे अभिमान तुम्हा लागी गजानन कैसा प्रसन्न होईल. जेवी राजाचा आचार की नटाची कांती सुंदर की नपुंसकाचे अंतःपुर संतती प्रकार केवी घडे. शीतल छाया हिवराची ना तरी फळे वृंदावनीची गोड बोली मैंदाची कालकुटाची ती खरी. तेवी धरून अभिमान तुम्ही केले तपाचरण शुद्ध नसे अंतःकरण केवी गजानन पावेल. ऐसे बोले योगेश्वर तयासी बोले तो विप्र नाम असे दीनोद्धार. हा प्रकार साच नव्हे. या परी योगेश्वरा द्विज सांगे तया अवसरा तये अवसरा पतित पावन खरा ब्रीद सदरा सांडिजे. ऐसे बोले तो ब्राह्मण चिंतामणी बोले वचन होऊन या सावधान करा मनन शब्दाचे. परिस लोहा जाण होताच संघटन तत्काळ होय सुवर्ण हे महात्म्य परिसाचे. तोची असता परिस खापरा लाविती तयास त्याचे सुवर्ण होय निश्चयेस तिळप्राय दृष्टी न पडे. तेवी नसता पूर्वार्जित तया केवी होय प्राप्त जे पेरावे भूमीत तेच फळ सत्य पाहिजे. मागुती बोले तो विप्र तप केले म्या अपार तयाचा नसे चमत्कार वाटे गायत्री असत्य पै. ऐसे बोलताची विप्र चिंतामणी देतसे उत्तर आता सांगतो प्रकार जन्मांतर तुझे पै. तुझलागी दोष बहुत घडले असती अपरिमित हे मज समजले सत्य दाविन प्रचित तुझलागी. ऐसे ऐकून तो ब्राह्मण योग्याप्रती बोले दीनवदन मान दीनवदन माझा करावा उद्धार जाण आलो शरण मी तू ते. योगी बोले तयासी सांडी मा सांडी अहंतेसी मग सांगेन उपायासी होय विश्वास ते दवा. ऐसे ऐकून वचन काय बोले तो ब्राह्मण आज म्या सांडिला अभिमान वाहतसे आण पै तुझी. ऐसे करून प्रमाण मग विनवी योग्या कारणे मज देई आशीर्वचन. पूर्वाचरण दावावे. मग तया सांगे चिंतामणी उदयी यावे जावे गंगे लागुनी तीर्थासी नमी जाऊनी स्नान ते क्षणी करावे. विधिपूर्वक करी स्नान ओले असो दे वसन तैसाच येई देवळा कारणे गजवदन नमिजे. मग जोडोनी दोन्ही कर उभा ठाके देवासमोर पृष्ठभागी साचार दृष्टी निर्धारे करावी.
तेथे होईल वृत्तांत हीच तुझी प्रचित. द्विजाचे हर्षले चित्त ध्यान करीत दीनमणीचे. केव्हा उगवेल दिनकर स्नान करीन सत्वर मम दुःख परिहार क्षणमात्रे होईल. उदय पावला आदित्य ब्राह्मण गेला स्नानाते ओल्या वसना सहित आला त्वरित तेऊळी. मग जोडोनी दोन्ही कर देवासी केला नमस्कार पृष्ठभागी पाहे विप्र तो चमत्कार देखिला. अठ्ठेचाळीस चिता विप्र पाहे तत्वता त्याही माझी दग्धता निमे बहुता देखिल्या. अर्ध्या आहेत सरणावरी विप्र आहे झडकरी. मग खेद पावे अंतरी निघे निघे झडकरी तेथुनी. मग जाऊन त्वरित चिंतामणीस वंदित सांगे सकळ वृत्तांत देखिली प्रचित तैसीची. मग योगी बोलती तया क्षोभला होतास देवराया न जाणसी पूर्वक्रिया देवराया निंदसी. द्विज म्हणे अपराधी खरा मज न कळे योगेश्वरा तू अंतरसाक्ष दातारा करुणा करा दीनबंधू. आता मज सांगा विचार पाप असे अपार याचा कैसा होय चूर सांग साचार मज लागी. तुझ विनवितो निश्चिती माझी होईल शुद्धगती ऐसे करी कृपामूर्ती दीनाप्रती तारावे. तू दीनाचा दातार प्रत्यक्ष अससी मोरेश्वर जे मानव म्हणती नर ते पामर अभागी. जो पूर्वजन्मीचे जाणता तयासी मानव न म्हणू तत्वता स्तुती करी मागुता ठेवी माथा चरणावरी. धन्य धन्य तू चिंतामणी तुझी न कळे करणी तारी तू चिंतामणी मज लागुनी तेधवा. मी तुझा असे दीन मज करावे पावन आता तुझ आलो शरण देई वरदान मज लागी. यापरी करी स्तवन कृपे द्रवले अंतःकरण तयासी देत अभय वचन सावधान परिसावे. आता करी पुरश्चरण तयासी परिमित सांगेन तेथे ठेवून या मन होईल प्रसन्न गणराज. तरी तू करी पुरश्चरण याचे दशांश तर्पण तद्दशांश हवन ब्राह्मण भोजन यथाशक्ती. ऐसे करी तीन मास तुझला रक्षील गणेश मग देऊनी अभयवरास सुखी तया केले पै. तयाचे घेऊन वरदान आनंद पावला ब्राह्मण. जैसे सांगे चिंतामणी ते करी विधान त्यापरी. ऐसे भरता मासत्रय चिंतामणी झाला सहाय्य सिद्धीस गेले तयाचे कार्य विप्रवर्य सुखी झाला. ऐसे नाना चरित्रे ऐसी नाना चरित्रे चिंतामणीची साचारे जया नसे अहंकार वारे निर्विकार मानसी. सर्वांभूती समसमान विश्वावरी दयापूर्ण जगात वाढवी भक्ती महिमान करवी साधन तयापासुनी. तो प्रत्यक्ष मोरेश्वर भक्तालागी साकार ऐसा जयाचा चमत्कार परी करवी गजर नामाचा.
नामाची बहु आवड तया भक्तांचे असे वेड. नसे कशाची जयाच आड अक्षय वेड नामाचे. जेवी माता आवडी बाळकासी भूषणे घडी. बाळास नसे तयाची गोडी ही पर्वणी मातेची. तेवी नाना प्रकार जनासी आवडे संसार. न कळे ज्ञान विचार म्हणोन योगेश्वर अवतरले. यापरी अज्ञान नर अंध जाहले पामर. स्वस्वरूपी विसर जाहला निर्धार तयासी. स्वस्वरूपाची व्हावया स्फूर्ती चिंतामणीची विख्याती. जग लावावे भक्ती सिद्धीप्रती दावित. ओखद घ्यावया बाळ माता चाळवी प्रबळ. तया देतसे गुळ व्याधीमूळ नासावया. रोगाची होय निवृत्ती परी बाळका गुळाची प्रचिती. तेवी दावी सिद्धीप्रती भोळे जन भक्ती लाविती. कोणासी देत धन कोणासी देत संतान. कोणी मागे मुक्ती कारणे तेही साधन दावितसे. जगाचे संतोषवी मानस आपण राही निराश. जेवी जळात आकाश दिसे अलिप्त त्यापरी. ना तरी सूत्रधारी पुतळ्या नाचवी नाना परी. आपण राहे दुरी प्रकार करी बहुविध. अग्निसंगे लोह तप्त घणाचे घाव सोशीत. ते अग्नीस न लागत असे अलिप्त त्याहुनी. ऐसा अलिप्त चिंतामणी साकार दिसे जना लागुनी. दृष्टांतेही उगवणी निरूपणी सांगेन. जैसा लवण साकार जगा दिसे निरंतर. तयासी स्पर्शता नीर उदका उदकाकार होतसे. मग धुंडिता उदकात पाहू जाता लवणाते. धुंडिता अहोरात्र अणुमात्र न सापडे. जैसी शर्करा जाण दुग्धी होय निमग्न. तेवी योग्याचे लक्षण अलिप्तपण संसारी. यापरी जे करीती संसार ते नर नव्हे ते ईश्वर. जगाचा करावया उद्धार धरिती अवतार इहलोकी. सत्यवादी पापभीरू मृदू बोले निरंतर. सारासार करी विचार तो ईश्वर बोलिजे. कनक आणि कामिनी हे नावडे जया लागुनी. त्याचीच या जनी भगवंती वृत्ती जडेल. इति श्री गणेश भक्त चरित्र नित्य गाता होती पवित्र. पुरे श्रोत्यांचे मनोगत एकदंत तुष्टेल. केशव मतिमंद खरा सदा स्मरे विघ्नहरा. तेणे बैसुनी अंतरी प्रसंग सहावा संपविला. श्री मंगलमूर्ती प्रसन्नोस्तु.